उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 12वीचा निकाल आज जाहीर झाला असून गेल्या वर्षीप्रमाणेच यंदाही ठाणे जिल्ह्यातील 76.43% विद्यार्थी 12वीची परीक्षा उत्तीर्ण झाले आहेत. जिल्ह्यातून 97,609 विद्यार्थी या परीक्षेला बसले होते. यापैकी 74,603 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. विज्ञान शाखेतून 29,224 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. त्यापैकी 25,597 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विज्ञान शाखेचा ठाणे जिल्ह्याचा निकाल 87.24% लागला आहे. कला शाखेतून 20,106 विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. यापैकी 13,577 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून कला शाखेचा निकाल 67.53% लागला आहे. वाणिज्य शाखेतून 46,855 विद्यार्थ्यांनी 12वीची परीक्षा दिली. त्यापैकी 34,179 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून वाणिज्य शाखेचा निकाल 72.95% लागला आहे. 12वीच्या निकालात गेल्या वर्षीप्रमाणेच यंदाही मुलींनी बाजी मारली आहे. 12वीला एकूण 1,04,463 विद्यार्थी बसले होते. यामध्ये 56,704 विद्यार्थी तर 47,759 विद्यार्थिनी होत्या. एकूण विद्यार्थ्यांपैकी 37,730 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून उत्तीर्ण होणाऱ्यांमध्ये त्यांची टक्केवारी 66.54% आहे. तर 37,419 विद्यार्थिनी उत्तीर्ण झाल्या असून उत्तीर्ण होणाऱ्यांमध्ये विद्यार्थिनींची टक्केवारी 78.35% आहे. त्यामुळे पुन्हा एकदा विद्यार्थिनींनीच बाजी मारल्याचं दिसत आहे. 12वी परीक्षा विशेष श्रेणीमध्ये उत्तीर्ण होणाऱ्यात ठाणे जिल्ह्यात विज्ञान शाखेतील मुलांनी बाजी मारली आहे. विज्ञान शाखेची परीक्षा 29,340 विद्यार्थ्यांनी दिली होती. त्यापैकी 2,232 विद्यार्थी विशेष श्रेणीत, 6,467 विद्यार्थी प्रथम श्रेणीत, 14,083 विद्यार्थी द्वितीय श्रेणीत तर 2,815 विद्यार्थी पास श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. कला शाखेत अवघ्या 220 विद्यार्थ्यांना विशेष श्रेणी मिळाली आहे. तर प्रथम श्रेणीत 2,973 विद्यार्थी, द्वितीय श्रेणीत 7,851 तर पास श्रेणीत 2,533 विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. वाणिज्य शाखेत 2,667 विद्यार्थ्यांना विशेष श्रेणी, 10,831 विद्यार्थ्यांना प्रथम श्रेणी, 15,736 विद्यार्थ्यांना द्वितीय श्रेणी तर 4,943 विद्यार्थ्यांना पास श्रेणी मिळाली आहे.